नमस्कार, आज आपण संत ज्ञानेश्वर यांची कथा ऐकणार आहोत. संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्राच्या महान संतांपैकी एक होते. ते महाराष्ट्रातील एक थोर योगी, तत्वज्ञानी आणि संत कवी होते. भागवत तथा वारकरी संप्रदायाचे तत्वज्ञ प्रवर्तक होते. 13व्या शतकात श्रावण कृष्ण अष्टमी शके इसवी सन 1275 रोजी ज्ञानेश्वरांचा जन्म झाला. विठ्ठलपंत कुलकर्णी हे त्यांचे वडील आणि रुक्मिणीबाई हे त्यांच्या आईचे नाव होते. संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील आपेगाव हे त्यांचे जन्मगाव. पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठावर हे गाव वसलेले आहे. ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे मूळतः आळंदीचे रहिवासी होते, पण अध्यात्माच्या ओढीने त्यांनी संन्यास घेतला. मात्र गुरुच्या सांगण्यावरून ते गृहस्थाश्रमात परतले आणि रुक्मिणीबाई यांच्याशी विवाह करून संसार थाटला. या घटनेमुळे समाजाने त्यांना बहिष्कृत केले. त्यांना 4 मुले झाली, निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताबाई. पण समाजाने त्यांनाही स्वीकारले नाही. संन्याशाची मुले म्हणून त्यांच्या समाजातील लोक अतिशय निष्ठुरपणे त्यांची हेटाळणी करीत असत. त्यांची केलेली विटंबना, उपेक्षा, हाल विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांना सहन होत नसे. विठ्ठलपंतांनी केलेल्या पापाबद्दल प्रायश्चित करण्यासाठी ब्राह्मणांनी त्यांना आणि त्यांची पत्नी रुक्मिणीबाई यांना गंगा आणि यमुना परिषदेत आपल्या प्राणाची आहुती देण्याचा आदेश दिला. त्यांनी प्रायश्चित म्हणून जलसमाधी घेतली. त्यांना वाटले आपल्या मृत्यूनंतर तरी मुलांना ब्राह्मण समाजामध्ये स्थान मिळेल, परंतु तसे घडले नाही. आपल्या आईवडिलांच्या मृत्यूमुळे खचलेल्या निवृत्तीनाथांनी मोठ्या धाडसाने 2 लहान भाऊ व बहिणीचे सांत्वन केले आणि आपल्या वडिलांच्या इतर नातेवाईकांकडून कमीत कमी आधार मिळावा म्हणून आपेगावला गेले. परंतु विठ्ठलपंत यांच्या अनुपस्थितीमध्ये आपेगाव येथील सर्व नातेवाईकांनी या बेघर आणि निर्जन अनाथांसाठी दरवाजे बंद केले. त्यानंतर ही भावंडे परत आळंदीला गेली. तिथे गेल्यावर समाज त्यांचा स्वीकार करेल असे त्यांना वाटले, परंतु असे झाले नाही. उलट त्यांना अन्न आणि पाणी यासारख्या मूलभूत गोष्टीही नाकारण्यात आल्या. पुढे ही भावंडे शुद्धीपत्र मिळवण्यासाठी पैठणला गेले. तिथे ब्रह्मसभेत प्रार्थना करूनही त्यांना शुद्धीपत्र मिळाले नाही. एके दिवशी ज्ञानोबाला मांडे खायची इच्छा झाली होती. ते आपल्या धाकट्या बहिणीला म्हणाले की मला मांडे बनवून दे. मुक्ताईने विचार केला, यासाठी जळण किंवा तवा कुठे मिळणार? ती गावात तवा आणायला गेली, पण गावकऱ्यांनी तिला काही मदत केली नाही. विनवण्या केल्या तरी कुणीही तिला तवा किंवा जळण मिळू दिले नाही. हिरमुसलेला चेहरा घेऊन मुक्ताई घरी आली. दादा दादा, मला कुणीही तवा दिला नाही, आता मी मांडे कसे बनवू? मुक्ताईच्या या परिस्थितीवर ज्ञानेश्वर महाराजांनी प्रेमाने उपाय सांगितला. ते म्हणाले, मुक्ताई, माझी पाठ तव्यासारखी गरम आहे, त्यावरच तू मांडे भाज.
भावाचा हा त्याग आणि भक्ती पाहून मुक्ताई भारावून गेली आणि तिने त्यांचे म्हणणे मान्य केले. ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या पाठीला तप्त करून घेतले आणि मुक्ताईने त्यावर मांडे भाजले. आश्चर्य म्हणजे जेवणाचा सुवास सर्वत्र दरवळला आणि त्या सर्वांनी मनसोक्त भोजन केले. संत ज्ञानेश्वरांनी असे अनेक चमत्कार करून दाखवले. याबद्दल आपण पुढील गोष्टींमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.